या आपल्या Vikas Nale यूट्यूब चॅनलला. तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. नंद्या पळाला बकासुर सोबत. दोन गाड्या बाहेर गेले ते, एक या ठिकाणी एक इकडं, आणि ही गाडी आत्ता धावती या बकासूर. नमस्कार मित्रांनो, आज पेडगावच्या मैदानामध्ये हा नंद्या
असेल ना तो मजबूतच बैल पाहिजे, शिकाव नाही पाहिजे.
गटपास झालेला आहे आणि ह्याचा पैरा कोणासोबत आहे, काय आहे, कोणासोबत हा पळाला, दिसायला एक नंबर आहे, आपण पाहू शकता. तर थोडक्यात आपण मुलाखतीसाठी या असणाऱ्या मालकांना विचारूया. नमस्कार तुम्हा सर्वांना. तर आज आपण पेडगावच्या मैदानामध्ये भेट झालेली आणि आपली थोडक्यातच माहिती आपल्याला सांगायची या की आपण कुणासोबत पळाला काय आणि कसा आपला निकाल झाला या.
नमस्कार.
बोला ना.
आमचा बैल आज बकासूरमध्ये पळाला आणि निकाल हा सुट्टा निकाल झाला.
एक नंबर गाडी पळाली आणि त्या असणाऱ्या नंद्याची गाडी आणि बकासूर ही जोडी आपण पाहिली पळताना. आणि आपला हा नंद्या खरेदी आहे का घेतल्या म्हणजे घरचा?
आमचा हा बैल घरचा आहे आणि संतोष शेठ तोडकरची खरेदी.
मला वाटतंय पाठीमागच्या मैदानात देखील याच ठिकाणी तुमची मुलाखत झालेली.
नाही, आम्ही या मैदानात नाही आलो आम्ही अजून.
चौधरवाडीला पहिलं मैदान होतं.
आम्ही चौधरवाडीचं पहिलं मैदान केलं, चौधरवाडीच्या मैदानात आमचा तिसरा झाला.
हा, तर आतापर्यंत ह्याचे फायनल आणि टॉपचे कुठलं मैदान आहे?
आमच्या इकडं सलग 21 बिनजोड आहे त्याच्या, एकाही बिनजोडला म्हणजे त्यांनी आत्तापर्यंत बिनजोडला मारच खाल्लेलं नाही. आणि आमचं हे दुसरं मैदान, तर पहिल्या मैदानात गाडी 3 नंबर केला आणि आज समजा गट पास केला.
आता कसं वाटतंय तुम्हाला की त्यानं गटपास केलाय किंवा काय असं?
आम्हाला खूप आनंद होतोय, कारण या शर्यत क्षेत्रातला बकासूर देव आहे आणि त्या बैलाच्या गळ्यात पळणं म्हणजे आमचं असं, त्यामुळं आम्हाला खूप आनंद होतोय.
खूप मोठं भाग्य म्हणावं लागेल नंद्याचं आणि तुमचं देखील त्यांच्याबरोबर साथीनं.
हो हो. आणि आमचं पण आणि सगळ्यात म्हणजे पायरा जुळून आणणारे समजा संतोष तोडकर म्हणा, हे काका
हा,
यांचं पण.
तर आता ह्या नंद्याचे म्हणजे ड्रायव्हर वगैरे काय?
हे आमच्या इकडे बाबू ड्रायव्हर गाडी आणतात.
बाबू ड्रायव्हर.
हो.
तर बाबू ड्रायव्हर काय बोलतील का नंद्याविषयी, काय आम्हाला जाणून घ्यायचं या?
बोलतील ना.
तर नमस्ते, हे आहेत ड्रायव्हर नंद्या या बैलाचे.
लय पावर 2-3 दिवसापासून.
आणि काय सांगाल नंद्याविषयी तुम्ही?
नंद्याचं काय आता पब्लिकचं भितडच आहे त्याचं डायरेक्ट.
म्हणजे कसा पळतो त्याचा, म्हणजे संयम कसा आहे किंवा मार्का आहे किंवा काय या?
मार्का वगैरे काय नाही जरा तो तसा, म्हणजे काय एकदम शहाणा बैल आहे जरा तो.
किती वाजता घरून हल्ला?
आम्ही परवा दिवशीच आलो लय.
परवा दिवशी, म्हणजे कालच्या मैदानात?
हो. कालच्या मैदानात आम्ही म्हणजे बघायलाच होतो मैदान फक्त.
हां.
काल काय आमची गाडी बिडी नव्हती वगैरे पळायला.
तर तुम्हा सर्वांचं या Vikas Nale यूट्यूब चॅनलवरती मनापासून धन्यवाद आणि स्वागत करतो. आणि याच ठिकाणी आपण थोडक्यात वेळात वेळ काढून जी मला मुलाखत दिली त्याबद्दल सर्वांचे मनापासून आभार मानतो आणि याच ठिकाणी थांबतो.
धन्यवाद.
आणि जर कुणी नवीन असाल या आपल्या Vikas Nale यूट्यूब चॅनलला तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.
थांबा दादा.
नंदया पळाला बकासुर सोबत.
भाऊ भाऊ एक फोटो घ्या आमचा. नाही नाही, दादा या दादा.